नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, Aabhona, Satana, Nampur, Karanjad, Deola, Chandwad, Vani, Pimpalgaon Baswant, Manmad, Lasalgaon तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 22 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2800 ते 2850 रुपये, सरासरी भाव आता 2700 ते 2750 रुपये, कमीत कमी भाव आता 2550 ते 2650 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2600 ते 2905 रुपये, तसेच खात होती 1300 ते 2300 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 595 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण उपबाजार Aabhona येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2950 ते 3105 रुपये, सरासरी भाव आता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव आता 2650 ते 2750 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2400 ते 2975 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2525 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 322 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती Satana येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2900 ते 3000 रुपये, सरासरी भाव आता 2750 ते 2850 रुपये, कमीत कमी भाव आता 2550 ते 2650 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 488 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2800 ते 2900 रुपये, सरासरी भाव आता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2700 रुपये, तसेच खात होती 1200 ते 2200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 367 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर उपबाजार आवार करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2800 ते 2900 रुपये, सरासरी भाव आता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2100 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 318 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2850 ते 3045 रुपये, सरासरी भाव आता 2650 ते 2850 रुपये, कमीत कमी भाव आता 2450 ते 2650 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2700 1700 ते 2750 रुपये, तसेच खात होती 805 ते 1885 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 346 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2850 ते 2941 रुपये, सरासरी भाव आता 2670 ते 2750 रुपये, कमीत कमी भाव आता 2500 ते 2600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 2835 रुपये, तसेच खात होती 500 ते 1800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 205 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2900 ते 3075 रुपये, सरासरी भाव आता 2700 ते 2815 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2700 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 105 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2950 ते 3121 रुपये, सरासरी भाव आता 2750 ते 2850 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2700 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 2791 रुपये, तसेच खात होती 1000 ते 1901 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 446 नग. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव 2750 ते 2831 रुपये, सरासरी भाव 2600 ते 2700 रुपये, कमीत कमी भाव 2500 ते 2600 रुपये, तसेच खात होती 840 ते 1750 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 84 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव 2900 ते 3000 रुपये, सरासरी भाव 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव 2500 ते 2600 रुपये, तसेच खात होती 1001 ते 1900 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 349 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजारावर विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव 2850 ते 2920 रुपये, सरासरी भाव 2650 ते 2775 रुपये, कमीत कमी भाव 2550 ते 2650 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 412 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.